ऐतिहासिक ठाणे रेल्वे स्थानकातील वाढती प्रवासी संख्या लक्षात घेऊन मी ठाण्याचा महापौर असताना दोन हजार आठ साली बनवलेल्या इंटिग्रेटेड मोबिलिटी प्लॅनमध्ये ठाणे रेल्वे स्थानकाला पर्यायी स्थानक म्हणून नवीन ठाणे स्थानक असावे यासाठी प्रस्ताव मांडला होता. या प्रस्तावाला दोन हजार दहा साली हायकोर्टातून स्थगिती आली. दोन हजार चौदा साली खासदारपदी निवडून आल्यावर मी पहिल्याच अधिवेशनात नवीन ठाणे रेल्वे स्थानकाचा मुद्दा उपस्थित केला व तत्कालीन ठाणे महानगरपालिका आयुक्त संजय जयस्वाल यांच्यामार्फत या नवीन रेल्वे स्थानकाचा समावेश स्मार्ट सिटीमध्ये करून घेतला. दोन हजार सोळा साली रेल्वेचे तत्कालीन महाव्यवस्थापक एस के सूद व रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी ठाणे रेल्वे स्थानकाला भेट देऊन या प्रकल्पाला मंजुरी दिली व दोनशे एकोणनव्वद कोटींचा निधी मंजूर केला. दोन हजार अठरा साली आरोग्यमंत्री दीपक सावंत व रेल्वेचे तेव्हाचे महाव्यवस्थापक एम के गुप्ता साहेब यांनी प्रकल्पासाठी लागणाऱ्या मनोरुग्णालयाच्या जागेचा तेथील झोपडपट्टी पुनर्वसनाचा तिढा सोडवला व जागा महापालिकेकडे हस्तांतरित केली. या नवीन स्थानकामुळे ठाणे स्थानकातील एकतीस टक्के तर मुलुंड स्थानकातील चोवीस टक्के भार कमी होणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये या नवीन ठाणे रेल्वे स्थानकाचे लोकार्पण होईल. प्रवाशांच्या संरक्षणासाठी आणि गतिमान प्रवासासाठी पाहिलेलं स्वप्न तेरा वर्षांच्या संघर्षानंतर सत्यात उतरणार आहे. रेल्वे प्रवास सुरक्षित आणि वेगवान होणार. क्रांतीची मशाल धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी मशाल.